ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत ती म्हणजे राज्यातील नद्यांच्या वाढत्या प्रदूषणाची, कारण नद्यांचं राज्य अशी महाराष्ट्राची देशात प्रतिमा आहे. मात्र आता नद्यांमधील प्रदूषणाचं राज्य असं म्हणण्याची वेळ आल्याचं दिसतंय, कारण गेल्या काही वर्षांमध्ये राज्यातील अनेक मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाल्याच्या नद्या समोर आलेल्या आहेत. तर कोल्हापुरातील पंचगंगा नदी प्रदूषित झाली आहे, त्यामुळे नदीतील लाखो मासे मृत्युमुखी पडल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. आणि काही दिवसांपूर्वी नाशिकमधील गोदावरी प्रदूषित झाली होती, तर गोदावरीतील पाणी पिण्यायोग्य तर सोडाच, अगदी स्नान करण्यायोग्य देखील नसल्याचा अहवाल समोर आला होता. पंढरपुरातील chandrabhaga नदी सुद्धा प्रदूषित झालेली होती, त्यामुळे नदीपात्रात भाविकांनी आंघोळ करू नये असं सांगण्यात आलं होतं. न्यूज एटीन लोकमतनं नदी प्रदूषणाचा वास्तव जगासमोर आणलाय. आता तरी प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करून नद्यांचं प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. तर कोल्हापुरात पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये चौथ्या दिवशी मृत माशांचा खच पाहायला मिळालाय. गांधीनगर ते वळिवडे या परिसरामध्ये नदीपात्रात मृत मासे आढळलेले असून त्यामुळे नदीतील पाणी दूषित झालेलं आहे आणि याच पाण्याचा तिथल्या अनेक गावांना पुरवठा देखील केला जातोय. त्यामुळेच दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं असून नदीचं पाणी दूषित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता गावकऱ्यांकडून होऊ लागली आहे. तर याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके आपल्यासोबत आहेत. थेट ज्ञानेश्वरकडे जाणार आहोत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय महाराष्ट्राची ओळख नद्यांचं महाराष्ट्र म्हणून व्हायचं, मात्र आता याच्या आधी एक प्रदूषण हा शब्द जोडावा लागतो, ही मोठी खंत आहे.
नक्कीच असं खेदानं म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात नदींचं प्रदूषण आहे ते आता समोर येताना पाहायला मिळते. कारण नदी प्रदूषणावर ज्या घटकानं कारवाई करायला पाहिजे ते घटक आहेत ते या ठिकाणी डोळे झाकून शांत बसलेले आहेत. त्यामुळे नद्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हानी होताना पाहायला मिळते. खरं तर लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या नद्या इतक्या चांगल्या होत्या की लॉकडाऊन उठल्यानंतर त्या पुन्हा का प्रदूषित झाल्या हाच खरा प्रश्न आहे. माझ्यासोबत कोल्हापूरचे नागरिक आहेत जे दररोज या नदीपात्रामध्ये स्नानासाठी येतात किंवा नदी जवळून अनुभवतात, त्यांच्या यावरच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही, एकतर दररोजचे हे नदीचं वास्तव अनुभवताय आणि आता गेल्या काही दिवसातली नदी काय फरक जाणवते?
जगात प्रदूषित जे ज्या नद्या आहेत त्यातली कोल्हापूरची सगळ्यात प्रदूषित जास्त असलेली नदी आहे. कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही, त्याची त्यावेळेला जेवढी लोकसंख्या होती त्या त्याच्यापेक्षा सहा लाख लोकसंख्या झालेली आहे. त्यामुळं महिला आणि प्रदूषण जे कोल्हापूरच्या ह्याच्यातलं जे सांडपाणी हे आहे हे नदीत येते. त्याबरोबर कोल्हापूरच्या आजूबाजूला जे शुगर कारखाने किंवा ज्या असंख्य हे आहेत म्हणजे कारखाने, एम I D C वगैरे
पण हे सगळं रोखण्याची जबाबदारी ते घटक ही पार पाडतात व्यवस्थित.
नाही, प्रशासन आणि शासन हे पूर्णपणे सुस्त आहे. फक्त पगार भागवणे, सातवा वेतन आयोग घेणे आणि स्वतःच्या पुरतं नुसतं हे चालू आहे. कुठं कधीही एस टी पी प्रकल्प किंवा इथले कुठलेही सांडपाण्याचे प्रकल्प आहेत ते चालू नाहीत, सगळे पूर्ण बंद आहेत. त्यामुळे हागणदारी झालेले आहे. तुम्ही पर कालच्या दोन दिवसापूर्वी जर मृता मृत माशांचा खर्च जर बघितला तर ऑक्सिजन लेवल ही प्र पाण्याची पाण्यातली कमी आल्या, त्यामुळे पाणी प्रदूषण झाले. हे आणि मग म्हणते आम्ही तपासण्या करायला हे करायला, लोकांना फसवणं हे प्रशासन करायला असं मला वाटतंय आणि लोकांना विषारी पाणी द्यायचं काम हे प्रशासन करायला असं माझं ठाम म्हणणं आहे.
तुमचं काय म्हणणं आहे एकूणच सगळ्या भूमिकेवर?
गेली साठ सत्तर वर्ष या पंचगंगा नदीवर भरपूर जण पोहायला येतात. आम्ही दरवेळी ह्याबद्दल दरवर्षी आवाज उठवावा लागतो, हीच आमची एक खेद खेदजनक बाब आहे. ज्यावेळी चंद्रकांत जाधव साहेब आमदार होते दोन हजार एकोणीस साली, त्यावेळी सुद्धा आम्ही आवाज उठवला होता. नदीत मोठ्या प्रमाणात इथला जो दुधाळीतला जो एस टी पी प्लांट होता तो पूर्णपणे बंद होता व त्या त्याच्यातला सगळं सर्व महिला जो काही साने गुरुजी शिवाजी पेठ किंवा ह्याच्यातून जे येतो तो पूर्णपणे महिला सरळ थेट नदीत मिसळला जात होता. त्यावेळी पुरतं नुसतं फक्त पेपरला पेपरबाजी झाली आणि तो सुरळीतपणे सुरू सुरू केला.
पण आता सगळे मासे मरताना पाहायला मिळत आहेत, माणसं मरायची वेळ लांब नाही.
नाही, खरोखरच मासे मरणाची वेळ आहे. म्हणजे आता जर का तुम्ही बघितला तर इथून आपल्या इथूनच ही सुरुवात होते ऍक्च्युली प्रदूषणाची. अजूनही आमचा पूर्णपणे थेट आरोपच आहे की पंचगंगा नदीमध्ये थेट जो नाला आपला इथला मिसळला जातो किंवा इथं परीट घाटावरची ब्रह्मपुरी बसून जी वरची गटर येते, हा ते सगळे सगळे नाले थेट जे पंचगंगा नदीत मिसळतात.
बावीस अठरा अठरा झाले
आजही तुम्ही आत्ता बघितलं तर नदीत एक प्रकारचा तवंग आलेला आहे. जर पा-, पाण्यातल्या माशांचा जर का हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जर का ऑक्सिजन पाण्यातला खरोखर कमी होऊन ते जर का मत मृत पावत असतील तर खरोखर ही जी खेदजनक बाब आहे. जर मासे जर का बोलत असते तर आज त्यांनी प्रशासनाला काय केलं असतं, आणि आज प्रशासन माणसं मारायची वाट बघत आहे का आमची सगळ्यांची, हेच आम्हाला प्रशासनाला विचारायचं आहे.
नक्कीच खरंच ही शोकांतिका म्हणावी लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात हे मासे मृत झालेले आहेत आणि ते जर बोलत असते तर नेमकं त्यांनी काय सवाल केला असता हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे नदी प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होताना
अगदी बरोबर ज्ञानेश्वर, या सगळ्या गावकऱ्यांना, या सगळ्या नागरिकांना विचारता येईल की त्यांनी प्रशासनाशी संपर्क साधलाय का? प्रशासनाचे डोळे अजूनही कसे उघडलेले नाहीत?
नक्कीच हे सगळे नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी या संदर्भातले केलेले आहेत. तुम्ही सांगा, तुम्ही महानगरपालिकेकडे किंवा संबंधित प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे याबाबत तक्रार दिली होती का? त्यांचा काय अनुभव आहे?
अ, आम्ही ज्या ज्या वेळा तक्रार देतो तर तात्पुरत्या वेळेपुरतं ते लेखी तक्रार दि-, दिलेली आहे आणि हे तात्पुरत्या वेळेपुरतं एक आठवडाभर बंद होलं होतं जातं.
लेखी लेखी दिलेले.
आठवड्याभरापर्यंत परत ते सर्व सगळं व्यवस्थित आहे. आता तुम्ही जर का नदीत बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या, सगळे लोकांचे सॅनिटरी पॅड हे मोठ्या प्रमाणात तुम्हाला सगळे बघायला मिळतील. आणि हे पंचगंगा म्हणजे अक्षरशः म्हणजे गटरगंगा झालेली आहे ही आता. आणि ह्याच्यात एकदा आंघोळ केली तर पूर्वी आम्हाला असं एवढं फ्रेश वाटायचं, पण आता आंघोळ केली की घरी जाऊन अनेकदा परत त्याच्यात आंघोळ करावी लागतात.
दुसरी गोष्ट, इथं पर्यटकांचा एवढा मोठ्या प्रमाणात त्रास होतो की पर्यटक उघड्यावर सगळे शौचापासून सगळे विधी हे नदीतच करतात. दात घासणे, शौचालय जाणे सगळे उघड्यावर नदीवर करत असतात आणि त्याचा एवढा वाईट परिणाम होतो की लिटरली इथं आता माशांचं प्रमाण एवढं झालं, म्हणजे ज्या माशा फिरतात त्यांचं प्रमाण एवढं आहे की तुम्हाला इथं दोन मिनिटं बसू देत नाही. माझं एकच मत आहे की इथं एवढं चांगलं नैसर्गिक सौंदर्य.
ज्ञानेश्वर, अगदी बरोबर आहे. जसं नागरिक आता म्हणतायत की या सगळ्या दुर्गंधीचा परिणाम जो आहे तो सगळ्यांच्या आरोग्यावर होतोय. मी थोडं थांबवते तुम्हाला, कारण आपल्यासोबत आता उदयजी आहेत, जल अभ्यासक उदय गायकवाड. थेट आपण उदयजी यांच्याशी बोलणार आहोत. उदयजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. आणि आपण पाहतोय महा नुसतं कोल्हापूरच नाही तर राज्यातल्या अनेक नद्या ज्या आहेत त्यांना आज अशा प्रकारे सामोरं जावं लागतंय. याला एकमेव कारण आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आणि या दुर्लक्षामुळे आज संपूर्ण नागरिक, गावकरी जे आहेत ते वेठीस धरले जात आहेत. उदयजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
पोचतोय पोचतोय.
जसं आता मी म्हटलं की या संपूर्ण प्रदूषणाचा विळखा नद्यांना बसलेला आहे.
हो बरोबर,
अनेक संशोधकांनी, अभ्यासकांनी खरं तर यावर वेगवेगळ्या उपाययोजना, तोडगा सुद्धा त्या सरकारपर्यंत दिलेले होते, मात्र अजूनही प्रशासनाचे डोळे उघडले जात नाहीयेत.
हो बरोबर, हो बरोबर आहे. खरं तर कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या बाबतीत विचार केला तर गेली अनेक वर्ष हा प्रश्न आम्ही मांडत आलोय आणि याच्याबद्दलचा कोणकोणती कारणं आहेत आणि कोणत्या कारणाने कोणत्या प्रकारचं प्रदूषण होतंय ही गोष्ट आम्ही निदर्शनाला आणून दिली आहे.
हम्म हम्म
आणि पण तरी सुद्धा त्याच्यावरती ज्या उपाययोजना म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या उपाययोजना केल्या जात नाही आहेत आणि त्याच्यामध्ये विशेषतः कारखानदार जे आहेत त्या कारखानदारांच्यावरती कारवाई होत नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळाची जी भूमिका आहे ती प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका अतिशय बोटचेपी भूमिका आहे आणि याच्यामध्ये केवळ त्यांचं हित बघितलं जातं. नदी नदीच्या वरती अवलंबून असणारी माणसं आणि नदीमधले सजीव किंवा नदीची परिस्थिती किंवा इकॉलॉजी याचा विचार होत नाही. विशेषतः प्रदूषण नियंत्रण मंडळाबरोबर जे जलसंपदा विभाग आहे त्या जलसंपदा विभाग सुद्धा तितकाच कारणीभूत आहे. या सगळ्या नद्या उगमापासून किंवा धरणापासून पुढच्या टप्प्यापर्यंत म्हणजे कृष्णेला पंचगंगा मिळे तोपर्यंत ती वापरून पूर्ण करायची, त्याच्यातलं पाणी पूर्णपणे वापरायचं, पण ते कृष्णेमध्ये मिसळू दिलं जात नाही.
हम्म हम्म
तीनशे अडतीस किलोमीटर लांबीच्या नदीमध्ये साधारणतः चौसष्ट बंधारे आहेत, म्हणजे पाच सहा किलोमीटर एक बंधारा आहे. प्रत्येक बंधाऱ्यात नदी अडलेली आहे आणि नदीचं वाहतं पण जे आहे, सतत वाहणं जे आहे ते वाहिलं नदी न वाहिल्यामुळं नदीची प्रदूषणाची तीव्रता वाढतीये.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे जलसंपदा विभाग सुद्धा याच्यामध्ये जबाबदार आहे. माझी वसुंधरा या नावाने एक मोठी मोहीम राज्यात सुरू आहे, पण दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या नद्या आणि आपलं पर्यावरण हे नष्ट करायचा एक मोठा मुद्दा चालू आहे.
हम्म हम्म
याच्यातून खूप सोळा सतरा प्रकारचे जलजन्य रोग उद्भवतात, सातत्याने उद्भवतात, सातत्याने शहरामध्ये या प्रकारचे रोग आहेत. आणि दुसरी गोष्ट, सातत्याने मासे मरणं, मग ते कुजणं, ते दुर्गंधी पसरणं आणि त्याच्यातून होणारा नवा उपद्रव हा एक मदा म्हणजे सगळ्या नद्या एका अर्थाने मृत अवस्थेत आहेत. आणि ही जी परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर परिस्थिती आहे.
हम्म हम्म
तर याच्यावरती
अगदी बरोबर आहे उदयजी, जसं तुम्ही म्हणताय खरं तर नदी जल हे जे आहे महाराष्ट्राची समृद्धी आहे आणि याच समृद्धीचं आज अशा पद्धतीनं डोळ्यासमोर चित्र उभं राहतंय हे पाहणं खरंच खूप गंभीर परिस्थिती म्हणावी लागेल. ज्यावेळेस तुम्ही प्रदूषण नियंत्रणाशी किंवा तिथल्या प्रशासनाशी संपर्क साधला, जल अभ्यासक असतील, संशोधक असतील, त्यावेळेला त्यांच्याकडनं काय तुम्हाला प्रतिक्रिया किंवा त्यांच्याकडनं कसा प्रतिसाद मिळतोय?
त्यांच्याकडून प्रतिसाद मिळतो, पण तो प्रतिसाद हा फक्त कागदावरती मिळतो, याच्या पलीकडे काही नाही.
हम्म हम्म.
म्हणजे नोटीस काढली जाते, पंचनामा केला जातो, त्या पाण्याचे नमुने कोल्हापुरातून चिपळूणला पाठवले जातात, पाण्याचं पृथक्करण कोल्हापुरात परत त्याचे अहवाल यायला दीड महिना जातो. चिपळूणच्या प्रयोगशाळेमध्ये तो शास्त्र जो शास्त्रज्ञ अपेक्षित आहे नेमलेला तो तिथे जागेवरच नाही, म्हणजे तो नेमलेलाच नाहीये सध्या. त्याच्यामुळे ती एक कमतरता आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर दीड दोन महिन्यानंतर त्या मुद्द्यावरती कारवाईची नोटीस, मग त्या नोटीसीचं उत्तर, मग त्याला मुदत, एवढाच फक्त खेळ खंडोबा चाललेला आहे. हा सगळा प्रश्न कागदावरती सोडवला जातो, पण प्रत्यक्ष जी गोष्ट ज्या केली पाहिजे किंवा छोटे छोटे बदल आहेत, नदी वाहती ठेवणे ही खूप सोपी गोष्ट आहे, पण अशा गोष्टींच्या मध्ये मात्र लक्ष दिले जात नाहीये.
हम्म हम्म. अगदी बरोबर उदयजी, जसं तुम्ही आता म्हणालात म्हणजे एकूणच ही प्रदूषित नदी जी आहे ही प्रदूषणहीन करण्यापेक्षा लाल फितीतच अडकून पडली आहे.
हो, फक्त केवळ कागदोपत्रात अडकून पडली आणि कागदांमध्ये खेळत बसायचं आणि आम्ही कारवाई केली, त्यांनी कारवाई केली, त्यांनी नोटीस बजावली, त्यांनी कोर्टात दावा दाखल केला की आम्ही समाधान मानायचं, पण प्रत्यक्षात याच्यात जी कृतीची जोड पाहिजे, ऍक्शन ओरिएंटेड जो प्लॅन पाहिजे आणि त्याच्यामध्ये टाइम बाउंड प्लॅन पाहिजे, कालबद्ध असलं पाहिजे. म्हणजे करायचं आहे, कारण वीसशे बारा पासून जो कृती आराखडा आम्ही राबवायचा म्हणतोय तो पंधराला उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे, तरी सुद्धा त्याच्यामध्ये निष्काळजीपणा दिसून येतोय किंवा एक अक्षम्य असं दुर्लक्ष दिसून येतोय प्रशासनाचं.
उदयजी, तुमच्याबरोबर आणखी अनेक जलाभ्यासक असतील किंवा संघटना असतील, या तुम्ही सगळे एकत्र पुढे येऊन काही कठोर पावलं उचलणार आहात का? जर सरकारचे डोळे उघडत नसतील तर ते उघडून देण्याचा प्रयत्न आपण करू शकतो आणि म्हणूनच न्यूज एटीन लोकमतनं सुद्धा एक छोटीशी मोहीम सुरू केलेली आहे.
नाही, मला नाही, हे हे करणं आवश्यकच आहे असं वाटतं, पण सरकारच्या वरती जर काय असेल तर माझ्या दृष्टीने न्यायालय न्यायालय आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयानं पंधरा साली ह्याच्यावरती पंधरा सालीच्या नोव्हेंबरमध्ये अंतरिम आदेश दिलेला होता.
हम्म हम्म.
अंतरिम आदेशाचं पालन त्यांनी करणं हे अपेक्षित आहे आणि अंतरिम आदेशाचं पालन जर झालं नसेल तर हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. मला असं वाटतं की आता दोनच पर्याय राहिलेत, आता लोक रस्त्यावरती उतरतील आणि एक प्रक्षोभक स्वरूपाचं जनआंदोलन उभं राहील. ह्याच्या पलीकडे आता ह्याच्या ह्याच्यावरचा मार्ग दिसत नाहीये, कारण कोल्हापूरमध्ये गेली काही वर्ष सातत्याने पाण्यामध्ये निर्माल्य टाकू नका, मृतदेहाची रक्षा विसर्जन करू नका, मूर्ती विसर्जन करू नका, या मोहिमा लोकांनी ज्या करायच्या आहेत त्या यशस्वी केल्यात. चार लाख सदुसष्ट हजार मूर्त्या पाण्यात टाकण्यापासून आपण थांबवलेल्या आहेत.
हम्म हम्म.
हे एका बाजूचं लोकांचं योगदान आहे, पण प्रशासनाचं किंवा उद्योजकांच्याकडून ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत त्या मात्र झाल्या नाहीत. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि जलसंपदा विभाग हे दोघंही अतिशय ह्याचा आमचा काही संबंध नाही अशा पद्धतीनं सवतीच्या पोराचा प्रश्न अशा पद्धतीनं आम्हाला वर्तणूक देत आहेत. ही गोष्ट आता न्यायालयालाच निदर्शनाला आणून देणं हा एक पर्याय राहील. आणि व्यापक जन आंदोलन.
अगदी बरोबर आहे उदयजी, जसं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपलं घर आपण स्वच्छ राखतो, तसंच आपला परिसर, आपली नदी, आपल्या महाराष्ट्राची समृद्धी याचं रक्षण सुद्धा आपल्या प्रत्येकाला केलं पाहिजे आणि प्रशासनानं मात्र वेळोवेळी याची दखल घेतली पाहिजे. मात्र प्रशासनाकडून या संपूर्ण कारभाराची दखल न घेता लाल फितीमध्येच हा कारभार अडकून ठेवलेला आहे आणि त्यामुळेच हा विळखा जो आहे प्रदूषणाचा विळखा महाराष्ट्रातल्या नद्यांना बसलेला आहे. धन्यवाद उदयजी न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. तसेच आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुखे सुद्धा आपल्यासोबत होते, आपले देखील धन्यवाद. आणि या सगळ्या घडामोडीनंतर नमस्ते महाराष्ट्रामध्ये आज वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat.